नमस्कार शेतकरी बांधवांनो, <clears throat> आज आपण एका टोमॅटोच्या प्लॉटला आलोय की त्यांनी हा टोमॅटो प्लॉट पहिल्यांदाच केलाय.
हं.
तुम्ही आतापर्यंत कधी केला नव्हता. तर आपण त्यांच्या तोंडून ऐकून घेऊया की त्यांनी कशा पद्धतीने केला आणि त्यांना काय रिझल्ट आलाय किंवा अं, पीक आता कशा पद्धतीने आहे. नमस्ते मॅडम, आपलं नाव, गाव आणि पत्ता सांगा आमच्या शेतकरी बांधवांना.
नमस्ते. माझे नाव अश्विनी लव जाधव. मी पळशीत राहते.
हां, तालुका खानापूर.
तालुका खानापूर.
आता आपण पहिल्यांदाच टोमॅटोचा प्लॉट केलाय, याच्या अगोदर ते आपल्याला काय अनुभव?
हो. नाही.
काहीच नाही. बरं, आपण अल्विरॉन ऑर्गॅनिकची जी टेक्नॉलॉजी आपण याला यूज केली, त्या यूज केलेल्या प्लॉट कशा पद्धतीने आहे जर आमच्या शेतकरी बांधवांना तुमची माहिती देत आहे? कसा वाटतोय तुम्हाला प्लॉट?
प्लॉट प्लॉट कसा वाटतो मला?
अं, चांगला वाटतोय.
हां,
हां, ओके.
आणि
व्हरायटी कुठली आहे मॅडम?
वीस अठ्ठेचाळीस आहे.
ओके, किती व्हरायटी आहे?
वीस अठ्ठेचाळीस what variety हां.
हं.
किती दिवसाचा प्लॉट आहे?
सत्तर दिवसाचा प्लॉट आहे.
सत्तर दिवसाला. आता काय परिस्थिती आहे प्लॉटची?
हं. आहे ब चांगला आहे.
हा, आता हा
एक तोडा झालेला आहे.
एक तोडा झाला आहे, आता दुसरा
हं.
एक तोडा झाला.
तोडा उद्याच्याला आहे.
हं.
ओके, पीक कसं वाटतंय तुम्हाला?
हं. छान वाटतंय, म्हणजे असं त्याचं काय म्हणतात त्याला, शायनिंग किंवा जे त्याची
शायनिंग वगैरे,
फुगवण चांगली आहे, सेटिंग
मा
फुगवण चांगली आहे.
चांगलं
माल किती आहे?
माल अं, बऱ्यापैकी म्हणजे चांगला आहे.
आपण दाव्या का शेतकरी बांधवा ना?
जरा शेतकरी बांधवांना आपल्याला
हो.
दाव्या का?
फिरून दाखवत आहे
बघा शेतकरी बंधूंनो, तुम्ही बघू शकता हा माल आहे. उद्या माल काढायचा आहे, उद्या कटिंग आहे. तर बघू शकताय की हे बघा सग मॅडम, हा माल सगळीकडे एकसारखा आहे का?
हो, सर्वकडे एकसारखाच आहे.
सगळी असं असं हा, लांब नाही घ्या.
सर्व सर्व एका एका साईडने.
आहे. सेटिंग पण बघू शकता तुम्ही, पानं कमी आणि फळं जादा दिसतात. तुम्ही सगळीकडे बघितलं तर सेटिंग अतिशय चांगलं आहे.
ओके.
आणि प्रॉब्लेम असा झाला होता की अं, दोन वेळा इथरेल, एकदा या बा- बागेकडून आणि एकदा त्या बागेकडून इथरेल मारलं होतं.
हम्म. ओके, म्हणजे शेजारी आपली द्राक्षाची बाग आहे, त्याच्यावर त्याच्या हा स्प्रे इकडे आला होता.
हा आणि हा स्प्रे आला होता त्यावेळेला एकदम म्हणजे म- पिवळा पडल्यासारखाच प्लॉट झाला होता.
बर, त्याचा काय परिणाम? हा.
पण त्यानंतर सुप्रीमो कॅल्सिबो वरून गेलं, त्यानंतर खालून अ, आपण सॉल्मेट दिलं होतं.
हम्म. ओके.
तर त्याचा इफेक्ट असा झाला की झाडाची पूर्ण पानगळ झाली नाही, झाडे व्यवस्थित राहिली.
हा, बर बर बर
आणि अ, परत मग अ, त्यावेळेला थोडं जे सेटिंग होतं ते तेवढं गेलं, पण त्यानंतर प्लॉट चालू झाला चांगला.
चांगल्या पद्धतीनं डेव्हलप झालाय.
हां हां.
आत्ता बाकीचे जे प्लॉट आम्ही बघतोय की ह्याला अतिपाऊस झाला, मग अतिपावसाने टोमॅटोचे प्लॉट एका दिवसात आहे का नाही झालेत, मग त्या दृष्टीने तुम्हाला काय त्याचा आपल्या टेक्नॉलॉजीचा काय फायदा झाला ते जरा आमच्या शेतकरी बांधवांना सांगा.
हं. नाही, इथं
टेक्नॉलॉजी दाव्या का आपली पाहिजे तर?
हा, ते थांबा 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 थांबा, हां ते सांगा.
पाऊस पाऊस तर भरपूर आहे इथं. पाऊस तर भरपूर होता. अं, दोन ते तीन वेळा तर असं झालं की औषध मारत असतानाच पाऊस आला.
बरं बरं.
निम्मा औषध झालं, पाऊस आला.
हम्म.
त्यानंतर एकदा असं झालं की पाऊस मारून गेले, परत रात्रभर अं, म्हणजे औषध मारून गेले, परत रात्रभर पाऊस.
बरं.
पाऊस तर होताच, पण फंगो प्लस वरून दिलं होतं.
हम्म. हं.
अं, त्यानंतर सुपर निंजा दिलं होतं अल्वेरॉन ऑर्गॅनिकचं.
हं. हां.
आणि खालून सॉल्मेट फंगो प्लस गेल्यामुळं आणि बाकीची सगळी टेक्नॉलॉजी गेल्यामुळं पिकं काय म्हणजे जुमानली नाहीत, रोगाला जुमानली नाहीत.
हं. ओके.
किंवा तुम्ही बघू शकता एवढा पाऊस पडून सुद्धा खाली कुठं तुम्हाला करप्या बिरप्या किंवा खालनं बाद झालेला प्लॉट दिसत नाही.
ओके.
सेटिंग पण चांगलं आहे आणि रोगाखंड आणि बाकीच्याखंड सगळीखंडच म्हणजे प्लॉटची झाडाची इम्युनिटी चांगली वाढल्यामुळे का नाही प्लॉट आता चांगला आहे.
चांगलं आहे. हम्म. हां, त्यात तुम्ही आता मगाशी म्हटलाच की यावेळेला धुक्याचं पण प्रमाण जास्त आहे की रात्रीपासून सकाळपर्यंत धुकं असतं, तरी पण सेटिंग आपलं चांगलं आहे आणि माल पण एक नंबरमध्ये आहे.
धोका पण भरपूर हम्म. चांगला आहे.
म्हणजे शायनिंग पण त्याचं असेल किंवा त्याची साईज असेल किंवा तिरंगा तर अजिबात नाही आहे किंवा अं, काय म्हणतात ते अं, किती प्रमाणात माल आहे एका झाडाला त्यानुसार त्याचं त्या प्लॉटचं हे ठरवलं जातं की किती निघेल.
हम्म. हम्म. हम्म.
त्यामुळे कुठलंच झाड असं वीक नाही आहे आपल्या. बरं, टेक्नॉलॉजी काय काय यूज केली सर याला, हे दाखवताय थोडं शेतकरी बांधवांना आमच्या.
आपण फंगो प्लस हे जे आहे ना हे सुरुवातीला वापरलं होतं.
हम्म. बुरशीनाशक आहे ते.
हां, आठ हजार झाडाचा प्लॉट आहे, पण तुटाळ होत होती.
ओके. हां. हम्म.
मॅडम वाघमोडे हायटेक रोपवाटिका त्या ठिकाणी गेल्या होत्या, ज्या ठिकाणी त्यांना शेतकरी सन्मान योजनेची माहिती मिळाली अल्विरॉनच्या, आणि तिथून तिने फंगो प्लस आणलं आणि एक आळवणी केली, त्यानंतर कधीसुद्धा त्यांना तुटाळ लावायला लागली नाही.
हम्म. ओके. येस. हां, सुरुवातीला तुम्ही ते सांगितलंच की मगाशी त्यांनी तुटा झाले होते.
हां, आठ हजार मधले चार हजार तुटाळ झालते, पण हे वापरल्यानंतर कुठलीही तुटाळ झाली नाही, परत सगळा प्लॉट बसला.
ओके. येस.
त्यानंतर आपण सॉल्मेट दिलं होतं. सॉल्मेट दिल्यानंतर प्लॉटची व्हेजिटेटिव्ह ग्रोथ चांगली झाली, फुटवा चांगला झाला.
ओके.
म्हणजे मॅडमना सुद्धा लोक विचारत होते की एवढा चांगला फुटवा कसा आहे.
Yes.
आणि उलटा आम्ही प्लॉटची ग्रोथ थांबवायला त्यावेळेला आम्ही टिल्ट वगैरे असे <laughs> स्प्रे मारले प्लॉटची ग्रोथ थांबवण्यासाठी, एवढा स्पीड प्लॉटचा होता हे मारल्यानंतर.
Okay.
त्यानंतर ज्या वेळेला ग्रोथच्या पिरियडमध्ये सुप्रीमो आणि कॅल्सिबोचे स्प्रे घेतले आम्ही Vegetative ग्रोथसाठी, आणि ज्यावेळेला फ्लॉवरिंग चालू झालं त्यावेळेला कॅल्सिबॉन रिबोस्टर.
Okay. हां. हम्म. ओके. हा आपल्याला कंटिन्यू ठेवायला लागेल जोपर्यंत आपला माल आहे किंवा हा प्लॉट आहे तोपर्यंत हा कंटिन्यू ठेवायला लागेल.
हां, ओके. हम्म.
त्याचे फुल सेटिंग, फळ setting, natural taste, shining, weight हे सगळं मॅनेज केलेलं आहे.
हम्म. हम्म. बरोबर.
त्यामुळे तुम्हाला कुठल्याही प्रकारचा त्रास होणार नाही. हे कंटिन्यू ठेवा आणि अं, आपली टेक्नॉलॉजी तुम्ही यूज केली तशी दुसऱ्याही इतर शेतकऱ्यांना, आजूबाजूच्या सगळ्या शेतकऱ्यांना ह्याची माहिती द्या की त्यांना पण आपल्या टेक्नॉलॉजीचा फायदा होऊ दे.
हम्म.
तर अं, तुम्ही दिलेल्या अभिप्रायाबद्दल अल्विरॉनतर्फे आम्ही तुमचा आभार व्यक्त करतो. अशीच प्रगती करत राहा.
धन्यवाद.
धन्यवाद.